हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता जोशी. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण शिवरात्रीनिमित्त किंवा कोणत्या एखाद्या उपासाच्या निमित्ताने आपण जी बटाट्याची भाजी करतो, कोरडी भाजी, त्याला कोणी सुकी भाजी म्हणतात, ती आपण करू. तसे उपासाचे खूप पदार्थ असतात, नवीन खूप आले, जुने खूप आहेत. तर आज मी अगदी त्यातलाच एक छान अगदी सोपा आणि दोन मिनिटात होणारा बटाट्याचा बटाट्याची सुकी भाजी किंवा कोरडी भाजी कशी करायची हे सांगते. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा हे दोन बटाटे मी कुकरमध्ये छान शिजून घेतले आणि त्याच्या फोडी करून घेतल्या. हा दाण्याचं कूट आहे आणि हे जिरे. जर तुम्ही जिरे खात असाल तर जिरे घ्या, नाहीतर नाही घेतले तरी हरकत नाही. हा शेंगदाण्याचं कूट आणि हे मीठ. अगदी एवढ्याच पदार्थामध्ये आपण अगदी दोन मिनिटात होणारी बटाट्याची भाजी बघू. कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल किंवा तुम्ही उपवासाला जे कोणतं तेल तूप काय खाता ते तुम्ही टाकायचं. चांगलं तूप, डालडा किंवा शेंगदाण्याचं तेल, तुम्ही जे तेल टाकाल ते तेल याच्यात टाकायचं. छान तेल अगदी गरम होऊ द्यायचं. ते भगरीची इडली, डोसा, उत्तप्पे, आप्पे हे करायला वेळ लागतो, खायला नाही वेळ लागत. खायला दोन मिनिटात जातं सगळं, फक्त करायला त्याला वेळ लागतो. पण ही भाजी कशी इन्स्टंट आहे, अगदी आपण एक दोन मिनिटात आपण ही भाजी करू शकतो. फक्त त्यासाठी बटाटे उकडून घ्यावे लागतात. हे जिरे टाकायचे, छान असे ते तडतडू द्यायचे. तडतडले म्हणजे छान असे फुगतात बघा ते असे. लाल तिखट टाकायचं. तुम्हाला तुम्हाला जेवढं लाल तिखट तुम्ही खाता तुम्ही आता हे बटाटे टाकून द्यायचे, एकदम मस्त. बघा ठसका खूप. मिरची पण कट करून टाकू शकतो, पण त्याची चव वेगळी लागते, या लाल तिखटाची चव वेगळी लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हा शेंगदाण्याचा कूट. तुम्ही शेंगदाण्याचा कूट खात नसाल, काही जणी नाही खात कोरड्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट, नसला खात तर नका टाकू, काही हरकत नाही. पण दाण्याचं कूट टाकून खूप छान लागते हो भाजी ही. तुम्हाला प्रवासात वगैरे न्यायला तर अगदी खूप सुंदर भाजी ही. झालं. आणि हे ऑलरेडीच बटाटे शिजलेले असल्यामुळे आपल्याला ह्याला काही जास्त वाफवायची किंवा ह्याला काही मंद आचेवर शिजवा वगैरे वगैरे असं काहीही नाही. राईट. तर ही झाली आपली बटाट्याची भाजी. तर पहा आपली ही शिजवलेल्या बटाट्याची उपासाची सुकी भाजी किंवा कोरडी भाजी, लाल तिखट टाकून केलेली बरं का, कारण हिरव्या मिरचीची पण वेगळी असते, ही पण वेगळी आहे. तर अशी ही बटाट्याची भाजी <clears throat> या उपासाला कराच आणि मला सांगा कशी वाटली ते. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.